हा, फक्त एवढंच आहे का कोकरं जरा बट्टी बट्टी खाली लागलं बट्टी जरा. हा, हे येणच सगळी बट्टी होणार. बारीक बारीक पाड्याचं कंपनी शूटिंग मध्ये राहणार ते नंतर आपल्या मेंढ्या विकायचं नाही तसे मेंढ्या. मार्कामध्ये पाहिजे वाड्यात सव्वीस, वाड्यात 26 कोकरं लागली. बाबा नाना मी पण बाबा नाना ते माझ्या ध्यानातच नाही आलं. मी म्हणलं, अहो, 25 म्हणलं, मोजा 25. मग त्यांनी मला डोळा मारला, 20 लागली पण म्हणलं 25. हा, मग तुम्हाला म्हणलं हा. मी सांगितलं मेंढ्या. हा. 10 मेंढ्या लय ताकदीने कोकरं वापरायचे. 10 मेंढ्या ज्यादा खाती नाही खूप 10-12. हा साईडला कसा सौदा होतो. ही मला म्हणायची काय तुम्ही मेंढ्या पाहून दिली.
नमस्कार. <clears throat> Ramakrishna Hari दादा. झालं का चहा पाणी? म्हशी कोंडल्या का नाही अजून? आपली बकरं नाही कोंडली बघा. आज चरायलाच नव्हतं काही लई. दाजी गेले ते फिरायला, आत्ताच एंट्री झाली, अजून कोंडल्याच नाही बकरं. एक नंबर. लाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊराया. व्हिडिओ तर खूप छान. हाय माया, हाय ग ताई. रेंज प्रॉब्लेम झालता ग. अजून बकरंसुद्धा कोंडली नाही मी. बकरांचं आज लई पोटच नाही भरलं, त्याच्यामुळे बकरं अजून चरा त्यातच. लाईव्ह बंद झाली. अगं झाली होती, मग रेंज प्रॉब्लेम झाला त्या साईडकून मेंढ्या गेल्या, मी तिकडे पळत गेले ते मेंढरा हाणायला, रेंजच गेली. तर पटापट लाईक करून घे. दादा, चहा झाला का आप्पा दादा?
आणली ना.
म्हशी बांधून घरी आली हो काय? चहा नाही घेतला का मग? दूध चालू आहे का म्हशीचं? दूध अन ते दही लय भारी असते नाही का दादा? दही, तूप, दूध मला तर लय आवडतं म्हशीचं. यायला लागते एक दिवस खायला, पण एक दिवस येऊन खाणार तरी किती आहे ना, त्याला 7-8 दिवस राहावं लागेल तेव्हा जमन. चहा चालू आहे करणं हो का? 8 दिवस यावं लागेल दूध खायला, तेव्हा रूप येईन बहिणीला भावाची इथं येऊन. लगेचच्या लगेच काही एक दिवसात किती खाणार आणि किती येणार. नमस्कार निवास, नमस्कार. आलीच लाईक करून. ओके. नमस्कार दादा. पाऊस आहे का? पाऊस नाही ना, थोडासा झाला जिम जिम, आता उघडले, त्यामुळे अजून बकरं कोंडली नाही. एक शिळी इली होती, पाटरू पाटरू यायला ते गाडी ठेवली. जिलेबी खाली का नाही आज? नाही नाही, कसली जिलेबी? चिरू दादा बोल ना, कसली जिलेबी? प्रेम दादा हाय, गुड इव्हिनिंग. रामकृष्ण हरी प्रेम दादा. झाला का चहा पाणी? 15 ऑगस्टची नाही खाली, नाही खाली, नाही खाली. 15 ऑगस्ट कायचं काय कायचं बाकरांकडेचे सकाळपासून. 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा, गोकुळाष्टमीच्या पण हार्दिक शुभेच्छा सर्व लाईव्ह फॅमिलीला. पाठ झाली पण ते काय उभी राहीना, काहीच होईना. बकरं आणता ना, मग मी गाडीत नेऊन ठेवलंय त्याला. बारे पाठ मस्त झाली हो चांगली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद आनंदबाई. आरतीताई स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कशा आहात तुम्ही? किती दिवसातून आले लाईव्हला? आई एकवीरा, जय बाळू मनिविताई. ताई 9 नंबर लाईक डन, धन्यवाद. आरतीताई कशा आहे तुम्ही? चहा वगैरे झाला का? आम्ही तर अजून.